उद्धव ठाकरेंनी विनायक राऊतांच्या कणकवलीतील सभेमध्ये बोलताना आडवा ये तुला गाडून टाकतो असं थेट आव्हान केंद्रीय मंत्री नारायण राणेंना दिलं होतं. त्याला आज नारायण राणेंनी प्रति आव्हान देत कुठे यायचं सांग, मी तयार आहे असं म्हटलंय.
पण एक म्हण अशी आहे, शुभ बोल रे नाऱ्या. आता मी येतो म्हटल्यानंतर कसे येतात बघतो, मी येऊन उभा आहे, परत कसे जातात बघतो. तू आडवा येच, तुला गाडूनच पुढे जातो, आडवाच ये तू. अरे लाज वाटली पाहिजे. दोन तीन वेळा एकदा तुझ्या इकडे येऊन तुला आडवा केला, मग माझ्या घरात तिकडे येऊन उभा राहिला, तिकडे तुला साफ करून टाकला. लाज नाही, लज्जा नाही. बडू बडबडतोय आपला, बडबडतोय बडबड.
अरे त्याच्याने मच्छर मारले जाते का उद्धव ठाकरेंनी? पुरुषार्थ आहे का असं काय मर्दानगी दाखवायला? मग त्याची पुरुषार्थी मला माहीत आहे. अहो हाताने एकही काम होत नाही त्याच्याकडून, सगळी कामं दुसऱ्याकडून करून घेतो तो माणूस. तो काय गाडणार? त्यांनी सांगा कुठे यावं मी, चल दाखव हिंमत बघू, ये प्रोडक्शन सोड माझ्यासमोर ये बघूया.